जगदंबा माता की जय. अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला. अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला. तुझ्या सेवेत झाले मी दंग, तुझ्या भजनाचा लागला छंद. तुझ्या सेवेत झाले मी दंग, तुझ्या भजनाचा लागला छंद. पाहू कुठे नयनाने कंठ दाटला, पाहू कुठे नयनाने कंठ दाटला, आनंद झाला हो माझ्या मनाला. अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. रात्रंदिवस करीते मी धावा, तुझे चरण दाखव मला. रात्रंदिवस करीते मी धावा, तुझे चरण दाखव मला. हळदी कुंकवाचे ताट आणले पूजेला, हळदी कुंकवाचे ताट आणले पूजेला, झाला हो माझ्या मनाला. अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. दासी विनविते या दुनियेसी, ध्यान ठेवाना आई चरणासी. दासी विनविते या दुनियेसी, ध्यान ठेवाना आई चरणासी. खणा नारळाची ओटी माझ्या आईला, खणा नारळाची ओटी माझ्या आईला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. नवरात्री नऊ दिन सेवा, तुझ्या सेवेचा मिळावा मेवा. नवरात्री नऊ दिन सेवा, तुझ्या सेवेचा मिळावा मेवा.
फुगडी खेळू फेर धरू खेळू टिपरीला, फुगडी खेळू फेर धरू खेळू टिपरीला, आनंद झाला हो माझ्या मनाला. अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, अंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, आनंद झाला हो माझ्या मनाला, आनंद झाला हो माझ्या मनाला. गडावर उभी वाकडी मान, काय अं काय मौजेची अंबा छान, काय मौजेची अंबा छान, काय मौजेची अंबा छान. गडावर उभी वाकडी मान, काय मौजेची अंबा छान. बोल भवानी की जय.